तर हाय नमस्कार मित्रांनो, तर आता आई आता गावाकडे निघाली या. मला पण जावं वाटतं, पण काय करायचं, जाया येत नाही मित्रांनो.
चल की मग.
पहिलं लहानपणी असताना मागा मागं लागायचं सारखा.
आई पुढं.
आय आय पुढं मी माग. आई कुठल्या गावाला निघाली की मी मागं लागायचो.
हो.
बाया,
एकदा तरी कुठं निघाली तुम्ही निमसोडला?
निमसरला मी मालोबाई निघालो तू पोरग. आम्ही एकीकडं हे एकीकडं पळायचो, आम्ही एकीकडून त्याला चुकवून निघालो. तू वड्यापातून गेले आणि पोरग हातून उठलं सगळं कुठं माग. त्याला माहित होतं ना ह्या वाटत
हो मित्रांनो, आदल्या दिवशी यांचं ठरलं होतं की जायचं आहे निमसोड म्हणून गाव आहे तिकडे जायचं.
जवळ येऊन तरी आला नाही.
आणि मला न म्हणजे मला मी झोपलेला बघून सकाळच्या पार उठून दोघे जण, एक शेजारची एक वहिनी आमची आणि हा मामेला पोरगा झाला होता.
मामीला पोरग झालं.
म्हणजे मी मी पिका पिकाने परत आमचं वडील पण कोणतरी मागं लागलो होतं मला धरायसाठी.
माग लागलो होतो. मला पण गावला नाही शेवटी आणि त्यासनी पण गावला नाही, नेला त्याला.
हम्म रस्त्याने सगळे मी पिका पिकानं पळत होतो.
पण आता
आता.
आता बघा,
आता माग लागायचं काय, आता माग कुठं लागायचं?
आता कुठं मागं लागायचं आहे. निघाले बघा गावाकडं आता जाय. चला मित्र.